नमस्कार मित्रांनो, तर इकडं बघा आज इकडं मेहुणा, इकडं बायको या. माणसं लय जण म्हणतात मेहुणा म्हणजे अवघड जाग्याचं दुखणं असतं, पण मेहुणा पण मी झालो त्याचं अवघड दुखणं, असं का उलट झालेलं आहे घरात.
तुम्हाला नाही तसं काय.
बरं असं तर सर्वांना माहित आहे की बाबा पूजाला मुलगी झाली, म्हणजे माझ्या मेहुणीला, म्हणजे ही जी बहीण आणि हे जी पण बहीण असं या. तर इकडं सोनूने काय त्यांनी मनानेच काय पण खेळ करतोय. ती मॅम म्हणली, ही कुणी सांगितलं रे तुला असलं आणायला, कुठनं डोकं चलतं काय?
त्याला नाही सांगायची गरज.
नाही म्हणला असंच घेतलं दाजे. अरे पण काय घ्यायची ही गरज आहे? नाही म्हणला ती असते म्हणला रीतिरिवाज, त्याला रीतिरिवाज पण कळायला लागलं. आता तुम्ही माणसानं ह्यामध्ये काय आहे या, तुम्हाला मी दाखवतो काय आणलंय ते त्याने. आणि आता कुठं चाललाय तू?
खेडला चाललोय पूजा.
मोठ्या नेतं सांग.
खेडला चाललाय.
खेडला चाललोय पूजाकडं. काल आलो होतो सातारावरून. जाता जाता दीदीची गाडी घेऊन जायची. काल आलो होतो, आज निघालो होतो खेडला.
ते साताऱ्याला असते बघा शाळेला. आता त्याचं काय करतोय तिथं आता?
ग्रॅज्युएशन झालं कम्प्लीट.
आता ती कसला कोर्स करतोय ती पुढला ती चालू आहे. आणि पूजा डिलिव्हरी झालती त्या टायमिंगला त्याचं एक्झाम चालू होतं, त्यामुळं त्याला येता आलं नाही. आणि आता संपल्यानंतर त्यांनी वेळात वेळ काढला आला. आता ती मामा झालाय, डबल मामा. आता हे टेबल तर झालता, चौबल झालाय, त्याला आनंद झालाय.
नाही नाही, चौघ झालं.
आता या पडला का मोबाईल?
एक तर 10 वर्ष झालं तुम्हाला सांगतो मामा व्हायची वाट बघत होता, कसं तरी झालं. पण आता ह्यामध्ये आता बारकी लक्ष्मी जन्माला आली म्हणजे घरात, तर त्यासाठी ह्याने काही सामान आणलंय. तर बघू म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा. त्याला काय असं कोण सांगत नाही काय नाही, काय लय काय पण करतो बघा. आता पहिल्यांदा तर तुम्हाला आता हे डाग आणले त्याने ह्यामध्ये बरं का, डाग आहेत, पण हे डाग नंतर तुम्हाला दाखवतो ह्यामध्ये काय त्याने आणलं. या हे डाग मागं ठेवतो, आधी त्यांनी आणलेले कपडे दाखवतो. हे धर,
ए बंद करते मोबाईल.
हे धर गं हातात.
अरे ते मोबाईल आणते.
आता ह्या का ह्याने काय केलंय त्या बारक्या पोरीला हो का बारकुशी चडी घेतली या, बघितलं हे
पॅन्ट आहे. दोन आहेत.
दोन आहेत.
बारकुशी छोटीशी छान छान अशी पॅन्ट घेतली.
दोन आहेत. अजून एक आहे.
आणि हे दुसरी एक आहे, बघितले का, ही तिला वापरण्यासाठी बघितलं.
अजून दोन.
अशा दोन छोट्याशा ही घेतल्यात. आणि बाळासाठी असा हे ड्रेस, मी ड्रेस घेतला होता पण मी कसं या हिशोबाने घेतला, म्हणलं की बाबा चला थोडासा मोठा घेतलाय मी असं म्हणून.
नको नको नको. असं घ्यायचं असं असं घ्या म्हणत होतो वापरायला.
आणि प्रियंका मला म्हणली होती असं घ्या की ही रेग्युलर वापरायला लगेच
हे म्हणलं 80 आणि 100ला भेटतात असलं घेऊन.
असलं घालायला. ते त्याने कलर पण मस्त आहे, छोटा बेबीचा बघितलं का.
असं उन्हाळ्याचं पातळ लय भारी ते घालायला.
हा तर ही वरच्यावर
त्याला
आणि हे काय आहे?
घालता येतात.
कळालं बघा कसं घ्यायचं.
आणि त्याने डोकं पण चलवलं, ती मला असं ही एवढंसं नेलं तर ती म्हणताना एकच आणलं हलकं, पण बारक्या बाळाचं तसं असतं.
हे काय आहे ग मामा? मामा, हे काय आहे?
लगेच त्याने फ्रॉक पण छोटीशी आणली आणि मापातच बसणार आहे बाबा फ्रॉक.
कलर बघा किती भारी.
कलर पण पिंक कलर आहे, ग्रीन आहे ह्यामध्ये थोडा छान आहे.
मामा, हे काय आहे?
आणि ती तिच्या मापात राईट बसते.
हे डोक्याला बांधायची टोपी.
मी थोडंसं ह्यापेक्षा थोडीशी मोठी घेतली, पण म्हणलं घालायला ह्या हिशोबाने घेतली होती. पण प्रियंका माझ्या बरोबर असते तर असा पण घेतला असता.
पप्पा,
तुम्हाला असलं वापराय घ्या म्हणलं होतं मी.
हा छान आहे का? लका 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 टोपी पण आहे घ्यायला, बघितलं का बरे?
आधी सॉक्स पण यायचं पण आता नाही तर हाय ना.
हा तर आता समजायची आतुरता असेल की बाबा कपडे दाखवले, सोनूने डाग काय आणला असेल, आता त्याने मनानेच काय घेतलंय बघा. आणि प्रियंका लय काय करते, प्रियंका म्हणते आता ती तिकडे गेल्यानंतर चला की म्हणते अहो कोण आहे कुठं काय खोबरं नारळ खारे काय गरा रवा
ते पण न्यायचं पप्पाला.
ते पण ते घेऊन जाणार आहे जाताना.
अजून त्यात हे काहीतरी आहे का, ह्याने काहीतरी हो का, ह्याने मनानेच पीस पण घेतलाय, ओटे सामान पण घेतले बघा, हे बघितलं.
पीस वाटीच सामान. दोघीला दोन पीस घेतल्या तर दोन आहेत वाटतं. किती तर
आणि
दोन आहेत.
दोन आहेत.
तांदूळ हे ते ओटी हे असतं का, यायचं असतं का?
मी तर कालच म्हणलं एवढं ते आल्या मी त्याच्याबरोबर जाणार आहे.
ते द्यायचं असतं.
संध्याकाळी तर त्याने फोन केला 6 वाजता, तिथे मी निघालाय 8 वाजता येतो.
आणि हे मला म्हणत होते चला की आपण जाऊ, पण काय माहिती आहे विषय मित्रांनो, विषय असा आहे की उद्या शूट लावायचं, उद्याच्याला बोहल्या सुंदरी हे
एका इथंच आला. आता मी जाऊ का माझ्या भावासंग? तुम्ही बसा घरी, मी जाते.
मी जाऊ काय?
ते बरेच जण कलाकार यायचे ते, आणि उद्याच्याला
त्याच्यामुळे मला जाता येईना.
मी करून
स्क्रिप्ट लिहायची आज मला, उद्या शूट लावायचं, त्यामुळं मला काय जाता येई नाही, म्हणून आम्ही जाणार पण थोडा वेळ घेऊन. कसं सोनू बघल आणि तिथून कुठं जाणार आहे तो, गावाकडे जाणार आहे.
गावात
गावाकडे पप्पा आहेत, पप्पासाठी पण आता ती कपडे घेऊन आलाय, मला कपडे घेऊन आलो बरं मोडं हे आणतं तसं लय काळजी समजायची, लय मोठी जबाबदारी पडली त्याच्यामुळे.
बरं मला आणलं तर
आता
काम करून शाळा शिकून आणतोय ते एवढं.
गावाकडे जाणार आहे.
रात्रंदिवस काम करत होता तिकडं 2-3 महिने.
रात्री पण मी त्याला स्टँडला गेलतो घ्यायला, स्टँडवरून आणलं, तिथून तिथून म्हणायचं पोरांना खायला घ्यायचंय, पोरांना खायला घ्यायचंय, पण म्हणलं चल रे, परत त्याला आणला कसा तरी, म्हणलं पैसे तेवढं वाचते त्याचं, पण इथून परत गेला माघारी, पोरांना खायला घेऊन आला.
ते लय छोटा असतं.
आता पहिल्यांदा डबल आणलंय बरं का ह्याने, काय काय आणलंय पहिल्यांदा ही दाखवतो तुम्हाला काय आहे ते. बघा आता ह्याने काय आणलंय,
मी रात्रीच बघितलं त्याला उलगड, मीच उद्घाटन केलं त्या दिवशी.
धर बरं डबल दाखव. आता ही सोनूने आणली तिच्या भाचीसाठी. अयो ह्यात काय आहे, डबल आहे का, ह्यात वेगळं आहे का, धर हे असं दाखव.
डबल आहे.
RKS jewellers मधून आणलंय त्याने. काय आणलं बघा त्यांनी आणल्या, तुम्हाला दाखवतो आता इकडं असं बघा. हे आणलं आहे तुम्हाला सांगतो काड्या कानातल्या बरं का, बारक्या काड्या. सोनं किती महाग झाले आता तुम्हाला माहिती आहे, सोनं जवळ 1 लाख रुपये 5,000 रुपये तोळा झालाय आणि 10,000 रुपये 11,000 ग्रॅम झाले मजुरी सकट. तर असं त्याने तुम्हाला बघू शकताय, असं कानातलं आणलं, एकदम छान आहे, लय मोठं आणलंय तरी पण त्याने बघितलं का.
चालते.
ही आणलंय सोन्याचं, त्याने सोन्याने आणलंय सोन्याचं भाचीसाठी.
अहो हे तर होतं ना ते.
ही म्हणजे पहिल्यांदाच भाचीला मामाकडनं सोन्याचं गिफ्ट, काय म्हणतात गिफ्टच म्हणायचं काय.
होतं हे अरे त्याचे डबे नको.
खेळा जिद्दी खेळायच लागतात बॉक्स कशाला.
ए बाबा खेळायला हे याच्यात ठेव, हे ठेवून टाक त्याच्यात लगेच.
सकाळी पण एक घेतला होता की.
आता हे बघितलं कानातल्या काड्या आणल्या, बरोबर आहे. ती काय असं येलन जुबन फिबन आणून जमत नाही, ती काय लय मोठी
ते
पप्पांनी तर खाली
नाही.
मी बघितलं होतं, लहान कानातलं होतं होतं, पण ते काय म्हणले की 3 महिने झाले किंवा 6 महिने झाल्यानंतर ते कानातलं घालतात.
मम्मी पप्पा आता खाली
आजवर कान टोचत असतात म्हणून ते काड्या असतात लहान मुलांना.
हा बरोबर, त्यांनीच कान टोचवतात.
हो, मग त्याने कान टोचत म्हणून त्यांना काय म्हणलं सोन्याचं, मग ते हे द्या म्हणलं, काड्या द्या.
हा
म्हणजे कसं लहान मुलाला लय वज कानाला लय वजाचं पण नको आणि छान पण दिसणार असं त्या हिशोबाने आणलं होतं.
नाही बरोबर आहे. आता हे दुसरं पॉकेट आहे, ह्यामध्ये काय आहे ते बघू आपण. धर ग प्रियंका.
चेन.
तर ह्यामध्ये काय आहे बघा, आता तुम्हाला दाखवतो.
पापा चेन आहे.
बघितली बाई तुम्ही,
हा,
साखळी
लोका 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 लोका.
साखळी आहे कमरेची.
साखळी साखळी
ही अशी कमरेची साखळी घेतली भाचीला, छान आहे एकदम मस्त, लय मोठी लोका. बघून घ्या, अशी डिझाईन आहे बघा.
वाढते अंगाला चांगले मोठे आहे पण येईन की परत. तिची थोडी तब्येत झाल्यावर.
अशी त्याने साखळी घेतलेली तिच्या कमरेसाठी.
मम्मी धर.
तिला पर दे राधो.
भाची तर नटली म्हणायचं, काय विषय नाही गड्या.
आता तुम्हीच कधी येताय काय नाही.
तर आता सोनू जाईन बघन, राहणार आहे का तिथे गेलं?
नाही बघू, जाणार आहे गावाकडे.
नाही मुक्कामाला नाही म्हणतोय.
गावाकडे गेला तरी आम्ही थांब की आमचा व्हिडिओ चालू आहे तिकडं.
इकडे
आणि आम्ही तुम्हाला सांगतो
ढापऱ्या.
पुढल्या नेक्स्ट वीकमध्ये जाईन, तिला पण खाऊ घेऊन.
आता एक सगळं घेतलंय, फक्त तिला पाळणा घ्यायचा आहे.
हां
हा जाताना तेवढा पाळणा घेऊन गेलं की मग सगळं मिटलं.
पण आताच नेणार होय.
तू एवढं नेणार कसं?
पाळणा तिथं गेलं की भिकून मध्ये गेलं.
आणि ते खारे खोबरं पण न्यायचं म्हणतो, एवढं कसं नेणार आहे एका जागेत?
होतं ते गावात गेलं ती गार.
ते खारी खोबरं गारा हे राहू दे, ते आम्ही नेणार आहे.
त्याला तेच म्हणलं राहू दे, ते ऐका ना.
हा तसलं नको काय अंडे हे ते आम्ही नेतो. तू ड्रेस ने आणि तिची गाठ घेऊन जा. पाळण्याचं पण काय एवढं नाही.
बघू जाताना घेतो भिकून मध्ये जवळ तिथं पाळणा घेतो. मामाला पाळणा असतो बाहेर.
होय
हो.
त्यांना विचार बाबा आधी, ते कोण कोण म्हणतात पाहुणा दार्जिन असतो नसतो, आधी विचार.
तर ह्याने आणलंय. हा कोणाला असतो, आम्हाला नव्हता धान्य.
नको, आधी विचार.
ते पहिल्या पहिले त्यांना काय
तर काय आवडलं तुम्हाला कानातलं, म्हणजे बारकं हे आवडलं का कमरेची साखळी आवडली?
विचार
नक्की कमेंट करून सांगा.
दोन्ही पण चांगलं.
आता हे काय सोनूला कोणी सांगितलं नाही की ते मनानेच घेतो करतो, त्याचं जेवढं कर्तव्य बहिणीसाठी तेवढं ती आणतो.
ते मला पण म्हणलं नाही का ह्याच्या आधी पण नाही.
आणि त्याच्याकडनं सरप्राईज असतं, ती सांगून काय आणत नाही, एखादी दाखवतो.
डायरेक्ट सरप्राईज देत असते.
<laughs> असं करतं ते. आता गावाकडे किती दिवस राहणार आहे?
गावाकडे आहे 15-20 दिवस.
15-20 दिवस राहणार आहे आता. मग परत चला.
तिथं पण कामाला जाय, कुठं घरी बसत नाही.
नाही कामाला नाही
तिथं गेलं की ग बसत नाही, लय काम हुडकून काढतो, कामाला जातो लगेच.
नाही ते बांधकामाला जातो, कुठं रानात जातो, कुठं काय करतो.
आता नाही जात काम बंद केलं काम.
आता चांगलं आहे त्याचं, लय मोठ्या डोक्यात विचार आहे त्याचं, ते हे करायचं.
नको नको जाऊ दे, नाही काय झालं
चांगलं
<laughs>
चांगलं.
चांगले विचार आहे त्याचं, चांगली गोष्ट आहे. जेवढं होतं तेवढं मी हातभार करतो, सपोर्ट आहे माझा, काय अडचण नाही. बरं ठीक आहे. तर असं सोनून आणलं मला आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा.
ते महाग लागले जायचंय त्याच्या संग.
राधा.
कुठे जाते? राहशील का? हा, जायचं असलं जायचं असलं जा.
रात्रीपासून म्हणते. पण मामा तिकडं सावलीला पण जाणार आहे गावाकडे. तू राहणार का मग?
नाही.
हं? मग तुला हे मावपासून कोण आणायचं परत? पप्पाला आठवडा लागन आवरायला.
नाही बाबा, ग बस.
बघितलं का?
बरं, काय कसं काय सोनू, तुला कसं वाटतं काय?
भारी वाटलं सर, मस्त. लय दिवस झालं तिला मुलगी नव्हती पूजाला, म्हणजे काय बा हे नव्हतं लेकरू बाळ. मुलगी झाली, पहिली लक्ष्मी आली घरामध्ये. भारी वाटलं.
तिला पण पोरगीच पाहिजे.
तिला पण मुलगी पाहिजे होती.
चतुर्थी झाली त्या दिवशी आणि नुकतं झालं पण पेपर चालू झाला.
ती बरेच वेळा म्हणत होती की मुलगी व्हावं पहिली, आणि देवाच्या कृपेने झाली पहिली मुलगी.
हा.
घरात लक्ष्मी आली.
हा, बरोबर आहे. आणि दीदीकडे आल्यावर कसं वाटतं
भारी वाटलं.
तुला? तू तर काय माझ्या अंगावर यायचं राहिले आता या.
तुम्ही तसंच म्हणता मला कुणी आलं तरी.
नाही बाबा, हाय लाडाची बायको म्हणून मजा करायला लागते या. नाही तर असं नवरा कोट दोन शब्दच फक्त बोलणार कामापुरतं, डबा बांधलाय, पण बाकी काय हसून खेळू नये आम्ही. बरं चला, इथं थांबतो. तर पुढला ब्लॉग जरा थोडा घरातला आहे, ते तुम्हाला सांगेन विषय काय आहे ते.
हा.
तर थांबायचं का? कर बंद राहतो.